नमस्कार. पोलीस पाटील भरती संदर्भामध्ये जी के तुम्हाला टोटल साधारणतः एक ऐंशी प्रश्न आहेत, ठीक आहे, आणि वीस प्रश्न तुमचे मुलाखतला, अशी टोटल पोलीस पाटील भरती एकूण शंभर प्रश्नाच्या. त्या संदर्भात श्री अकॅडमी छत्रपती संभाजीनगर हा आपला नंबर आहे, ठीक आहे. बॅच सुरू केलेली आपण पोलीस पाटील भरती नऊशे नव्याण्णव रुपये फीस ठेवलेली आहे. किती? नऊशे नव्याण्णव रुपये फीस आहे. ज्यांना पोलीस पाटील व्हायचं असेल सगळा संपूर्ण तुमचा सिलेबस आजपर्यंत पोलीस पाटीलच्या झालेल्या सगळ्या ज्या काही एक्झाम आहेत त्या एक्झाम सुद्धा सोडून दिलेल्या आहेत, ठीक आहे. तर तुमचं जीएस सर्वात जास्त साधारणतः एक तुम्हाला एक पन्नास प्रश्न तुमचे जीएस चे, तीस प्रश्न मॅथ आणि बुद्धिमत्ताचे असे ऐंशी क्वेश्चनचं विश्लेषण आहे आणि वीस क्वेश्चन तुमचे मुलाखतसाठी आहे. वीस क्वेश्चन कशाला? मुलाखतसाठी आहे. त्यामुळे संपूर्ण हे आजचं पहिलं आपलं लेक्चर आहे पोलीस पाटील भरती संदर्भामध्ये. आपलं ऍप आहे, हा लोगो आहे श्री अकॅडमीचं ऍप आहे, डाउनलोड करून घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक सुद्धा दिलेली आहे आणि टेलिग्राम जॉईन करा, टेलिग्रामला सुद्धा आहे, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा दिले. आता पोलीस पाटील भरतीला क्वेश्चन कसे विचारतात तर पहा या ठिकाणी पहिलाच क्वेश्चन आहे तुम्हाला, हा सोपा आहे, बाकीचे सुद्धा क्वेश्चन आहे. तर बघा पोलीस पाटील भरती संदर्भामध्ये क्वेश्चन काय, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं चिन्ह कोणतं आहे? कोणतं चिन्ह आहे? धनुष्यबाण, ढाल आणि तलवार, उगवता सूर्य की मशाल? सध्याच्याला फायनल मशाल हे चिन्ह आहे. कुठलं आहे? मशाल हे चिन्ह आहे. मग मशाल चिन्ह ते कधी त्यांना मिळालं ते पण माहित असणं तर ऍप मध्ये दिलेलं आहे. आता हे तुमचं प्रश्न त्याच्यासोबत त्याचे विश्लेषणाची वेगळी तुम्हाला पीडीएफ सुद्धा कोर्स जॉईन केला की मिळणार आहे. हा, आता इंटरनेट दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? कुठला दिवस? इंटरनेट हा जो दिवस आहे, इंटरनेट दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तेवीस ऑगस्ट, दहा डिसेंबर, बारा मार्च की नऊ जानेवारी? तर तेवीस ऑगस्ट हा इंटरनेट दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढचं बघा, हा महत्वाचा क्वेश्चन आहे. काय क्वेश्चन आहे? कुशियारा नदी आहे, हा कुशियारा नदी पाणी वाटप करार झालेला आहे. कधी झालाय? तर सहा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी. तर भारताने हा करार कोणत्या देशासोबत केलेला? नेपाळ सोबत, भूतान सोबत, बांगलादेश की चीन सोबत? तर बांगलादेश सोबत भारताने हा करार सहा सप्टेंबर दोन हजार बावीस ला केलेला आहे. नदीचं नाव लक्षात ठेवा, कुशियारा नदी. कुठली नदी? कुशियारा नदी. पुढचा प्रश्न बघा. हा, आता राष्ट्रकुल स्पर्धा तुम्हाला पंचवीसच्या, तर मागचं सुद्धा तुम्हाला करंट अफेअर कुठलं विचारले सांगता येत नाही. त्यामुळे बावीसाव्या राष्ट्रकुल स्पर्धा दोन हजार बावीसच्या कोणत्या देशामध्ये त्या पार पडल्या? ठीक आहे, तर इंग्लंड, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया की डेन्मार्क? तर इंग्लंड या ठिकाणी पार पडलेल्या आहे.
आणि या प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषणची पीडीएफ तुम्हाला वेगळी मिळते. ठीक आहे. हा, आता सदुसष्ट फिल्मफेअर अवॉर्ड जे आहेत, जे पुरस्कार आहेत, हे पुरस्कार दोन हजार बावीस चा संपूर्ण सोहळा कोणत्या शहरात पार पडला? नवी दिल्ली, चेन्नई, मुंबई की हैदराबाद? तर मुंबई या ठिकाणी पार पडला. पुढचा, खालीलपैकी कशास कायद्याचा कच्चा मसुदा असं म्हणता येईल किंवा कायद्याचा कच्चा मसुदा असं म्हणतात? कायद्याचा कच्चा मसुदा असं म्हणतात. मग अध्यादेशला म्हणतात, ठरावाला म्हणतात, निर्णय की विधेयकाला? तर विधेयकाला कायद्याचा कच्चा मसुदा म्हणतात. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. बेसाल्ट हा कोणत्या प्रकारचा खडक आहे? कुठला खडक? बेसाल्ट खडक. मग तो पट्टिताश खडक आहे का, अग्निजन्य खडक आहे का, चुनखडीचा खडक आहे का, का कटाप्पाचा खडक आहे? कटप्पा. तर बेसाल्ट हा जो खडक आहे हा अग्निजन्य प्रकारचा खडक आहे. मग किती टक्के आहे महाराष्ट्रामध्ये तो, त्याची सगळी पीडीएफ मध्ये माहिती दिलेली आहे. ठीक आहे. हा कोर्स जॉईन करायचा असेल तर हा आपला नंबर आहे पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट. ठीक आहे. पोलीस पाटील भरती संदर्भामध्ये ऍप डाउनलोड करा घ्या, काय प्रश्न असतील तर या नंबरवर तुम्ही विचारा. हा, सध्याच्याला पोलीस पाटील जी भरती आहे तर बघा ही भरती कोणत्या जिल्ह्यामध्ये सध्याच्याला निघालेली आहे? तर नंबर एकचा जिल्हा जालना जिल्ह्यामध्ये निघालेली आहे पोलीस पाटील भरती. दोन नंबरचा जिल्हा तुमचा छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा ही भरती निघालेली आहे. त्याच्यानंतर तिसरा जिल्हा आहे पालघर जिल्हा, या पालघरमध्ये सुद्धा ही भरती निघालेली आहे पोलीस पाटील भरती. मग इतर जिल्ह्यात सुद्धा होणार आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतात खालीलपैकी कोणत्या दिवशी नोटबंदीची घोषणा करण्यात आली होती? बघा नोटबंदी म्हणजे कोणकोणत्या नोटा बंद करण्यात आल्या होत्या? नोटबंदीची घोषणा करण्यात आली होती, ज्यामध्ये पाचशे रुपयाची तुमची नोट होती. ठीक आहे. त्यानंतर तुमची एक हजार रुपयाची नोट होती. त्या नोटा तर कधी बंदी करण्यात आलेली होती? तर आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी. मग दोन हजार रुपयाची नोट कधी बंद केली ती सुद्धा माहिती असतं, ती सगळी माहिती पीडीएफ मध्ये दिली, ऍप मध्ये दिलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, हा, महाराष्ट्र राज्य खाण महामंडळ खालीलपैकी कुठं आहे? कोणता प्रश्न आहे? महाराष्ट्र राज्य खाण महामंडळ खालीलपैकी कुठं आहे? माहिती आहे. मग नाशिकला आहे का, चंद्रपूरला आहे, नंदुरबारला की नागपूरला आहे? तर नागपूर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य खाण महामंडळ आहे. हा हा महत्वाचा प्रश्न आहे, खूप महत्वाचा प्रश्न आहे. यावर सर्वात म्हणजे साधारणतः तुम्हाला एक जे तुमचे प्रश्न आहेत चार ते पाच प्रश्न तुम्हाला यावरती येऊ शकतात. ठीक आहे. काय कराड आणि चिपळूण या मार्गावर वसलेला घाट कुठला आहे? तर बघा कराड आणि चिपळूण महर्षी धोंडो केशव कर्वे ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला, तर ते त्यांच्या शाळेत जाताना त्या कराड चिपळूण म्हणून घाटातून जायचे पायी. ते कुठला घाट आहे तो?
कुंभार्ली घाट आहे. कुठला? कराड आणि चिपळूणला कुंभार्ली. मग आंबा जो घाट आहे हा आंबा घाट कुठे? बघा, जे आपण हापूस आंबे म्हणतात सर्वाधिक कुठं? रत्नागिरीला आहे. मग हा आंबा जो घाट आहे हा रत्नागिरी आणि कोल्हापूरमध्ये. कुठं? रत्नागिरी ते कोल्हापूर हा आंबा घाट आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला आंबा विचारतील, कुंभारले विचारतील. <coughs> कात्रज, सातारा पुणे कात्रजकडे खंडाळा घाट विचारली, खब्बाटाई घाट विचारतील, दिवा घाट विचारतील. ठीक आहे, अनेक घाट आहे. ती सगळी माहिती तुम्हाला त्या पीडीएफ मध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा, आता National Environmental Engineering Research Institute ही संस्था कुठं आहे? नगरला आहे, कोल्हापूरला आहे, नाशिकला आहे का नागपूरला आहे? तर नागपूर या ठिकाणी संस्था. पुढचा आता हा सगळ्यात सोपा प्रश्न, सगळ्यांना येणारा हा प्रश्न. काय या प्रश्नामध्ये? तर बघा, महाराष्ट्रात खालीपैकी कोणत्या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळा भरतो? नाशिकला भरतोय, गंगाखेडला भरतोय, नांदेड की कोल्हापूर? तर नाशिकला हा सिंहस्थ कुंभमेळा भरतोय. मग महाराष्ट्रात नाशिक इथं भरतोय, भारतामध्ये किती ठिकाणी भरतोय त्याची सुद्धा माहिती सगळी दिलेली आहे. त्यामुळे ते कोर्स जॉईन करून घ्या. पोलीस पाटील भरती संदर्भात महत्वाचा. हा, त्यानंतर पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता समुद्र हा पूर्णपणे जमिनीने वेढलेला आहे? तांबडा समुद्र अरबी समुद्राला जमिनीने वेढलेला आहे का नाहीये? तांबडा समुद्र सुद्धा नाहीये. अंदमान निकोबार सगळीकडे पाणीचे, जमिनीने वेढला का नाही? तर मृत समुद्र हा जो आहे हा समुद्र पूर्णपणे जमिनीने वेढलेला आहे. हा हा एक महत्वाचा प्रश्न आहे बघा. मग इतिहास रिलेटेड तुम्हाला क्वेश्चन विचारतील. तर मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक कोण आहे? संस्थापक कोण आहे? मुस्लिम लीग ही संघटना आहे, या संघटनेची. ठीक आहे, तुम्हाला संस्थापक विचारतील, कधी तुम्हाला याची स्थापना कधी झाली हा पण विचारतील. काय झाली स्थापना कधी झाली? त्याची स्थापना स्थापना कधी? एकोणीसशे सहा ला स्थापना झाली. एकोणीसशे पाच ला बंगालची फाळणी झाली आणि त्याच्या एक वर्षानंतर ही मुस्लिम लीगची स्थापना झाली. याची कोणी संस्थापक? तर नवी नवाब सलीमुल्ला यांनी या मुस्लिम लीगची स्थापना केलेली आहे. भारतातील सर्वाधिक क्षमतेचा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कुठला? मग महाराष्ट्रामध्ये कोणते अणुविद्युत प्रकल्प आहे? ठीक आहे, भारतातील सर्वाधिक क्षमतेचा अणुविद्युत प्रकल्प कोणता? कैगा आहे, तारापूर महाराष्ट्रातला आहे, राणा प्रताप सागर आहे की कल्पकम आहे? तर राणा प्रताप सागर हा सर्वाधिक क्षमतेचा अणुविद्युत प्रकल्प आहे. कुठं आहे? तर राजस्थानमध्ये आहे. राजस्थानमध्ये आहे. पुढचा, पुणे येथील विश्रामबाग वाड्यामध्ये खालीलपैकी कोणत्या समाज सुधारकांचा सत्कार करण्यात आला होता? कोणत्या वाड्यामध्ये? विश्रामबाग वाड्यामध्ये. <clears throat> कोणते समाज? महात्मा फुले, गोपाळ गणेश आगरकर, महर्षी कर्वे, न्यायमूर्ती रानडे. तर महात्मा फुले यांचा सत्कार करण्यात आलेला होता.
मग महात्मा फुलेवर तुम्हाला प्रश्न आहे, सत्यशोधक समाज कधीचा आहे? ठीक आहे, अठराशे त्र्याहत्तरचा, त्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारतील. राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या वर्षी घटस्फोटाचा कायदा संमत केला, यावर सुद्धा प्रश्न आहे. बघा, घटस्फोटाचा कायदा कधी, तर राजर्षी शाहू महाराजावर अनेक वेळा तुम्हाला प्रश्न विचारतील. महात्मा फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, यावर तुम्हाला सर्वाधिक प्रश्न विचारतात. त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यावर प्रश्न आहेत. कर्वेचा पाहिला पण कर्वेवर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारतात. आता तुमचा हा जो क्वेश्चन आहे याचा वेगवेगळे राजर्षी शाहू महाराज जर पाहिला असेल तर यावर तुम्हाला साधारणतः एक दोन ते तीन प्रश्न वेगवेगळे विचारतात. ठीक आहे, त्यांना वारसा कधी मिळाला, त्यांचं नाव काय, कुठल्या शाळेत शिक्षण झालं, मग त्यांनी तलाठी कायदा कधी आणला, त्यांच्या संस्थानामध्ये मोफत शिक्षणाचा जो कायदा आहे तो कधीपर्यंत आणला, हे सगळे प्रश्न तुम्हाला इथे विचारतील. आता हा जो प्रश्न आहे याची संपूर्ण पीडीएफ आहे. या पीडीएफ मध्ये काय दिलं बघा, संपूर्ण शाहू महाराजांची एकदम डिटेल मध्ये माहिती दिलेली आहे. तर घटस्फोटाचा कायदा एकोणीसशे वीस मध्ये आणला. मग इतरही कायदे दिलेत बघा. एकोणीसशे अठरा मध्ये त्यांनी संस्थानाचं जे काय वतन आहे ते वतन रद्द केलेलं आहे. एकोणीसशे सतरा मध्ये त्यांनी पुनर्विवाहाचा कायदा केला. एकोणीसशे सतरा आहे का, एकोणीसशे सतरा पुनर्विवाह कायदा जो मान्य नव्हता त्यावेळेस पुनर्विवाह हा कायदा त्यांनी केला एकोणीसशे सतराला. सगळी त्यांची माहिती डिटेल. आता ही पीडीएफ लेक्चर झालं का आपल्या ऍप मध्ये दिलेले लेक्चर हे हे लेक्चर झालं त्याची संपूर्ण पीडीएफचं सुद्धा विश्लेषण दिलेलं आहे. त्याच्यानंतर आंतरजातीय विवाह कायदा एकोणीसशे अठरा मध्ये दिलेला आहे. एकोणीसशे एकोणीस बलुतेदारी पद्धत होती ती पद्धत बंद केली त्यांनी. ठीक आहे, आणि एकोणीसशे वीस मध्ये कोल्हापूर संस्थानात मानगाव इथे अस्पृश्यांची परिषद सुद्धा त्यांनी भरून आणलेली आहे. पुढचा प्रश्न अठरा नंबरचा, भारताच्या राजमुद्रेशी संबंधित असलेला अशोक स्तंभ कुठं आहे? भारताच्या राजमुद्रेशी संबंधित असलेला अशोक स्तंभ कुठं आहे? वैशाली, पाटणा, सारनाथ की दिल्ली? कुठून घेतलेला आपण अशोक स्तंभ? तर सारनाथ या ठिकाणाहून घेतलेला आहे. कुठून घेतलेला आहे? सारनाथ या ठिकाणाहून. मूळ सारनाथ हा जो आहे तर एकूण चार आशिया सिंह होते, चार सिंहाची प्रतिकृती आहे. ठीक आहे, अशा आपल्याला नाण्यावर जर पाहिले असेल तर तीनच दिसतात. टेलिफोन हे उपकरण आहे. या टेलिफोन उपकरणाचा थोडस खाली बघा. हा, टेलिफोन या उपकरणाचा शोध कोणी लावला? Alexander Graham Bell, Thomas Alva Edison, Isaac Newton आणि की Albert Einstein? Edison, Isaac Newton तो माहिती आहे सफरचंद वरून खाली पडलं, गुरुत्वाकर्षणाचा शोध या न्यूटन लावलाय आणि तुमचा टेलिफोनचा शोध अलेक्झांडर ग्रॅम बेल लावला. एक नंबरचा त्याचा ऑप्शन आहे.
राणीगंज ही दगडी कोळशाची खाण कोणत्या राज्यामध्ये आहे? प्रश्न भूगोल रिलेटेड क्वेश्चन. कारण तुम्हाला जीएस चे जे क्वेश्चन आहे, ज्याला आपण जी के जी एस म्हणतो, याचे तुम्हाला टोटल साधारणतः एक पन्नास प्लस प्रश्न विचारतील आणि राहिलेले जे तीस प्रश्न आहेत ते तुमचे गणित आणि बुद्धिमत्ता ह्या दोन्ही मिळून प्रश्नांचे असे ऐंशी प्रश्न साधारणतः तुमच्या पोलीस भरती सॉरी पोलीस पाटील भरतीला विचारतात. मागच्या झालेल्या ज्या काय भरती आहेत त्याचं सुद्धा आपण विश्लेषण सगळ्याचं घेणार आहोत. ठीक आहे. तर राणीगंज हे दगडी कोळशाची खाण पश्चिम बंगालमध्ये आहे. कुठं आहे? पश्चिम बंगालमध्ये आहे. आणि बघा एक लाख एकोणीस हजार नऊशे तीनशे बावीस म्हणजे एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये त्यावेळेस आग्नेयला पाच किलोमीटर असलेल्या दामोदर नदीच्या काठावर आहे. कुठे? दामोदर नदीच्या काठावर. पुढचा प्रश्न. हा, भारतीय रेल्वेने येथे भारतीय वित्तीय व्यवस्थापन संस्था, ज्याला railway institute of financial management I R I F M स्थापन केली आहे. कुठे? हैदराबाद, विशाखापट्टणम, बेंगलोर की चेन्नई? तर हैदराबाद या ठिकाणी ती स्थापन केलेली आहे. कुठं? हैदराबाद या ठिकाणी. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. सांबर सरोवर खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणत्या राज्यात आहे? आता भारतातलं सगळ्यात मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर कुठला, गोड्या पाण्याचं सरोवर कुठलं आहे, ती सगळी तुम्हाला त्या पीडीएफ मध्ये माहिती दिलेली आहे. सांबर सरोवर कुठल्या राज्यामध्ये आहे? खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. मग हरियाणा, मध्य प्रदेश, गुजरात की राजस्थानमध्ये आहे? वाळवंट कुठे जास्त? राजस्थान. म्हणजे कुठलं आहे ते? राजस्थानमध्ये सांबर सरोवर आहे, खाऱ्या पाण्याचं सगळ्यात मोठं सरोवर आहे. आणि उलर हे गोऱ्या पा गोड्या पाण्याचं सर्वात मोठं सरोवर आहे. आता हा प्रश्न तुमच्या रिलेटेड महत्वाचा आहे, स्टार करून घ्या, माहिती असणं गरजेचं आहे. खालीपैकी कोण ग्रामपंचायतीचा सचिव असतो? लक्षात ठेवा, तुम्ही पोलीस पाटलांचं भरतीचा पेपर देताय, त्यामुळे हा प्रश्न तर तुम्हाला नक्की येणारच. ग्रामपंचायत सचिव कोण असतो? तलाठी असतो का, <clears throat> पोलीस पाटील असतो का, ग्रामसेवक की तहसीलदार? हा जो ग्रामसेवक आहे हा ग्रामपंचायतीचा सचिव असतो, लक्षात ठेवा यामध्ये. मग ग्रामसेवकाचे कार्य काय आहे, तहसीलदाराचे कार्य काय आहे, पोलीस पाटलाचे कार्य काय आहे, तलाठीची, ही सगळे तुम्हाला त्या पीडीएफ मध्ये माहिती डिटेल मध्ये दिलेली आहे, त्यामुळे ती पीडीएफ सगळ्यांनी बघून घ्या, खूप महत्वाची पीडीएफ आहे. ओके, ठीक. चला पुढचा क्वेश्चन आपण एकदा घेऊया. आता हा एक महत्वाचा क्वेश्चन आहे. भारतीय राज्यघटनेतील विविध तरतुदीनुसार फक्त निर्वाचित प्रतिनिधीचा विचार करता लोकसभेची कमाल सदस्य संख्या किती असू शकते? बघा, निर्वाचित म्हणजे काय बाबांनो? निर्वाचित, फक्त निर्वाचित म्हणजे निवडून गेलेले प्रतिनिधीचा विचार करता लोकसभेची कमाल, कमाल म्हणजे बघा, कमाल हा जो शब्द आहे, कमाल म्हणजे काय? जास्तीत जास्त. कमाल म्हणजे जास्तीत जास्त.
आणि किमान किमान हा जर शब्द आला तर मग कमीत कमी, त्यामुळे लक्षात ठेवा दोन शब्दामध्ये कमीत कमी. तर आपल्याला कमाल विचारलं म्हणजे जास्तीत जास्त किती लोकसंख्या भारतीय राज्यात म्हणजे कशामध्ये लोकसभेमध्ये किती सदस्य, पाचशे चाळीस, पाचशे चोपन्न, पाचशे पंचावन्न, तर पाचशे पन्नास. किती? पाचशे पन्नास लक्षात ठेवा. आता अजून एक घेऊ पंचवीस, आणि प्रत्येक लेक्चर मध्ये साधारणतः आपण एक पन्नास पन्नास क्वेश्चन घेतले, यावेळेस पंचवीस घेऊया. ठीक आहे, बघा ग्रामपंचायतीच्या सभेबाबत अचूक विधान कोणतं आहे? ग्रामपंचायत सभा, आता तुम्ही पोलीस पाटलाचा पेपर देताय याचा अर्थ तुम्हाला ही माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येक महिन्याला एक सभा अनिवार्य आहे ग्रामपंचायतीच्या <clears throat> सभेबाबत. प्रत्येक महिन्याला दोन सभा अनिवार्य आहे, प्रत्येक महिन्याला तीन सभा आणि प्रत्येक तिमाही एक सभा. तर प्रत्येक महिन्याला एक सभा हे अनिवार्य आहे, म्हणजे वर्षाला बारा सभा, एक महिन्याला एक म्हणजे वर्षाला किती तुमच्या बारा सभा हे अनिवार्य आहे. ठीक आहे, <clears throat> थांबतोय. पोलीस पाटील भरती संदर्भामध्ये हा नंबर आहे आपला, या नंबरला कॉन्टॅक्ट करा ज्यांना बॅच घ्यायची असेल पोलीस पाटीलची. साधारणतः तीन जिल्ह्यात भरती सध्या सुरू आहे, राहिलेल्या महाराष्ट्रात सगळ्या जिल्ह्यात. पोलीस पाटलाला पेमेंट किती आहे तर पंधरा हजार रुपये तुम्हाला पगार आहे. गावामध्ये राहून पंधरा हजार, आणि ज्या गावातला आहे त्या गावातल्या व्यक्तीला प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यामुळे ही पंधरा हजार पेमेंट. ठीक आहे, आणि आपली फीस या नंबरला सगळ्यांनी कॉन्टॅक्ट करा, nine five five two six two nine five आणि सिक्स थ्री हा नंबर आहे. ठीक आहे, थांबतोय मी.